Hey guys, hello, welcome back to my channel village life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. आता आम्ही आलेलो आहोत पेट्रोल पंपावर, कारण पूर परिस्थिती बघता पाण्याचं प्रमाण वाढत आहे आणि अचानक आम्ही कुठे अडकायला नको किंवा काय आपत्कालीन परिस्थिती आली तर गाडीमध्ये तेल असायला हवं म्हणून आम्ही थोडं जास्तीचं तेल टँक फुल करून ठेवतोय. जस्ट आम्ही आताच एका कुटुंबाला सोडून आलो, एक प्रेग्नेंट लेडी होती ती, तिला सेफ ठिकाणी. नंतर आयत्या वेळेला धावपळ नको म्हणून अजून रस्ते चालू आहेत तोपर्यंत कदाचित उद्या हा रस्ता बंद होईल रुई साईडचा, त्यासाठी. तर फ्रेंड्स, पाण्याचं प्रमाण खूप वाढतंय आणि प्रत्येकाने सेफ राहायला हवं मला वाटतंय. आताच वेळ आहे तोपर्यंत प्रत्येकाने आपापल्या घरातले जे एजड लोक आहेत त्यांना आणि ज्या महिला आहेत, मुलं आहेत त्यांना सेफ ठिकाणी सोडा. म्हणजे जसा एकवीसला आणि एकोणीसला गोंधळ झाला तसा होणार नाही. इथे एकट्याने गाय आणून बांधली, ती सेफ ठिकाणी न्यायचा प्रयत्न करतायत, त्यांची गाडी येत आहे. आणि आम्ही जे मुरघास वगैरे ट्रॅक्टरमध्ये भरून ठेवलं होतं ते तिकडं आहे, दिसत नाही झाडाच्या आडून, ते पण आता सेफ ठिकाणी नेऊन ठेवायची तयारी चालू आहे. आणि ही विहीर बघू शकताय, मुक्त गोठ्याला येऊन लागलेली आहे, मुक्त गोठ्याचं कुंपण. आणि ही आहे विहीर, बघू कुठला मुलगा आहे तिथे भरून ठेवलेला आहे. तो गेल्यावर बुरका झाला, बुरका गेला आहे मुली.
या पद्धतीने लोक आपापले जनावरांचं स्थलांतर करत आहेत सेफ ठिकाणी. असं रात्रभर प्रवास चालू आहे, रात्रभर लोक आपली जनावर बाहेर काढताय तिकडे.
एवढं उंच हे असून सुद्धा
होय.
भरले ह्या बाजूला पण सगळे.
पूर्ण ऊस बुडला.
बघा की हो, ऊस पूर्ण बुडलाय, इकडचा पण ऊस सगळा पूर्ण बुडलाय.
पूर्ण बुडला. होय, पूर्ण बुडला. बाई, कसं वाहायला लागलंय पाणी.
हम्म. लोक सेफ जाण्यासाठी त्यांची गर्दी कमी आणि बघणाऱ्यांची गर्दी जास्त.
जास्त झाली.
ढग किती मोठा आहे बघा ते, बाबा बाबा
ती उंचीवर कसं पाणी आलंय बघ मेघा.
बघा की हो, सगळं सामानच दिसायला लागलंय. इकडं काय दिसतच नाही, पाणीच पाणी झालं.
बघशील तिकडे पाणीच.
हे बघा, हे रस्ता मध्येच थांबून थांबलाय बघत.
हा.
इथं कुठं जर कचरा आहे ना रस्ता.
काय काय कसला बिचला काय नाही.
हम्म.
नाही.
हो, आवायो.
बघा हे पाणी, अरे बापरे बाप, समुद्र दिसायला लागला इकडं सगळा.
होय.
हे स्मशानभूमी पण बुडली बघा सगळी.
आमच्या ते ऊस सगळे ह्या ब्यालाच विकून टाकलं.
अरे भारी काम केला नंतर.
तुमचं झालं, एक नंबर झालं सोडा, गेलं ते.
ते जायलाच नको म्हणलं, वर्षाला जातंय.
होय होय होय, हा हा हा, बरं केलं.
वर्षा वर्षा लावून करायला लागलं ना.
बर बर बर. अक्षरशः समुद्र दिसायला लागला
मग आता एवढं पाणी आलं.
बघा. पावरचे गड्डेचे गड्डे आलेत अंतराळी. कुठल्या शेतात आलेत काय माहिती. लांबपर्यंत कंटिन्युअस ट्रॅफिक आहे. इचलकरंजीचा पूल कालच बंद झाला वाटतं ना,
हम्म.
त्यामुळेच इकडं हे होतं.
इकडे काही दिवसापूर्वी स्वीटकॉर्नचे स्टॉल लागले होते, ते त्यामुळे ट्रॅफिक इतकं जाम होत होतं की पोलिसांनी ते बंद करायला लावले अक्षरशः.
पोलीस पण आलेत की.
आणि अजून पण काही लोक आहेत जे इथे येऊन दंगामस्ती करतायत किंवा विनाकारण पूल पाहायला येऊन गर्दी करतायत, त्यामुळे सुद्धा जे काही स्थलांतर करतायत त्यांना अडथळे येत आहेत. हा असा बराचसा एरिया पूर्ण पाण्याने भरलेला आहे. आणि जर आमच्या घरापासून म्हणत असाल तर आमच्या घरापासून अगदी शंभर मीटरवर पाणी येऊन ठेपलेलं आहे सध्या. आणि दरवेळीपेक्षा यावेळी पुराचे पाणी दुसरीकडूनच कुठून कुठून म्हणजे वाढत आहे, कारण मध्ये जे काही रस्ते झालेले आहेत, जे भराव पडलेले आहेत, त्याच्यामुळे पाण्याचा पसरण्याचा जो प्रवाह आहे तो प्रवाह पण बदलताना पाहायला मिळतो.
इथल्या कडेच्या घरांमध्ये पाणी नाही आलेलं अजून.
इकडे कोल्हापूरमध्ये गेल्या वेळेला मला वाटतं सत्तेचाळीस फुटावर पाणी आल्यानंतर कोल्हापूरमध्ये पाणी गेलं होतं. तेच पाणी यावेळेला त्रेचाळीस फुटावर आल्यानंतरच कोल्हापूरमध्ये शिरतंय सध्या. इकडे आणखीन एकट्याने स्थलांतर करत आहे, त्यांनी इकडे गाय बांधलेली दिसते आपल्याला. आणि बाकीची जी जनावरं आहेत ती आमच्या गोट्याच्या समोर बांधतायत, ते वरून दिसत नाही आहे आपल्याला, पुढून दाखवण्याचा मी नंतर प्रयत्न करेन.
तर फ्रेंड्स, आमच्याकडे पुराचं पाणी भरपूर वाढत आहे आणि इकडे मागे जर बघत असाल तुम्ही तर ही शेजारच्या एकट्याने आणून बांधलेली आहेत, कारण त्यांच्या तळावर आता अ, अवस्था खराब झाली, म्हणजे पाणी वगैरे आलेलं आहे, चिखल झालेला आहे, तर बाहेर त्यांना पडायला मार्ग भेटणार नाही यासाठी त्यांची ही. आणि नवख्या जागेला आल्या कारणाने ती थोडी कावरी बावरी झालेली आहे, म्हणून थोडा आरडाओरडा करतात. आणि ही आहे आमच्या सगळ्या ज्या मुक्त गोट्यामध्ये होत्या त्या सगळ्या आम्ही आतमध्ये आणून बांधल्यात, कारण बसायला अक्षरशः जागा नाही. मी मुक्त गोट्याची पण अवस्था तुम्हाला दाखवते. आमच्या विहिरीचं पाणी मुक्त गोट्यामध्ये शिरलंय म्हणायला काही हरकत नाही. रुपा का गं पिल्लू? असं आहे, थोडं दाटी वाटीने बसवलं आम्ही यांना. आता तुम्हाला दाखवते मी मुक्त गोट्याची अवस्था काय आहे. तर तिकडं जायला थोडंसं अवघड होते, इकडूनच दाखवते मी. तर ही आहे विहीर आणि विहीर बघत असाल तर काठोकाठ भरलेली आहे. आणि तिकडे जर बघत असाल तर ती मुक्त गोट्यामध्ये तुम्हाला जाताना दिसते. म्हणजे थोडंसं पाणी शिरलंय त्याच्यामध्ये आणि ही अशी दलदल झाली आहे मुक्त गोट्यामध्ये.
आणि म्हणून आम्ही जनावरं जी काय ती आत घेतलेली आहेत. तर आता पुन्हा एकदा पुराची धास्ती वाटायला लागलेली आहे. आज पण आज तरी बऱ्यापैकी पावसाने उसंत दिलेली दिसते आपल्याला. ते नाना आले की सांगून थोडंसं दोघं मिळून काढायला पाहिजे बघा बाहेर. ही पण शेजारची विहीर, ही पण तुडुंब भरलेली दिसते आपल्याला. त्यामुळे आता शेतात पाणी अजिबात खपवून घेतलं जाणार नाही, जे काय येईल ते बाहेर पडणार. मध्यंतरी वीज पडून ही तिन्ही झाडं मेलेली दिसतात आपल्याला.
चला तर फ्रेंड्स, पाणी वाढत आहे, त्यामुळे सगळ्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. बऱ्याच जणांनी स्थलांतर केलेलं आहे, अजून काही स्थलांतर होणे बाकी आहे, पण सेफ राहा, काळजी घ्या सगळेजण. चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा, सेफ राहा, सगळ्यात महत्त्वाचं. चला बाय.